रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 88 नंबरचा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. खळा सदा क्षुद्र दृष्टी करी कष्टी सज्जना, करीती आपुलाले परी घाणीवटी व्यापार, दया संता भांडवल वेची बोल उपकार, तुका म्हणे आपुलाले उसंतिले ज्यांनी ते. याचा सरळ अर्थ एकदा सांगतो. दुष्ट माणसांची दृष्टी नेहमी क्षुद्र म्हणजे हलकी असते, म्हणून ते सज्जन माणसांना नेहमी त्रास देतात. दुष्ट आणि संत हे आपापल्या परीने आपले काम करीत असतात. सर्व भूतांवर दया करणे हेच संतांचे भांडवल असते, म्हणून ते परोपकाराकरता बोलतात. तुकाराम महाराज शेवटी सांगता की हे प्रकार आपल्याला योग्यतेप्रमाणे ज्याचे त्यांनी चालवलेले आहेत. त्याचा मतीचा अर्थ जेव्हा पाहिलं की दुष्ट लोक कसे वागतात, संत सज्जन कसे वागतात, त्याचं तुलना तुकाराम महाराजांनी केलेली आहे. आणि जो तो आपल्या लायकीप्रमाणे वागतो, ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे वागतो, असं त्यांनी सांगितलेलं आहे की दुष्ट आणि सुष्ट ह्याचा संघर्ष अनादी काळापासून चाललेला आहे. म्हणजे तुम्ही पुराणात वाचला असेल की दानव आणि देव यांचं युद्ध कायम चालू असायचं, नाही का? इतिहासामध्ये सुद्धा परकीय आक्रमणं झालेले आहेत. अनेक दुष्टांनी सज्जन लोकांना त्रास दिलेला आहे. अनेक संतांना, तुम्ही कोणत्याही संतांचं चरित्र पाहिलं तर त्याच्यामध्ये गावातल्या पुढाऱ्यांनी, तिथल्या श्रेष्ठ लोकांनी त्यांना त्रास दिलेलं तुम्हाला दिसून येईल. तर हा अनादी काळापासून चालत असणारा व्यवहार आहे. तुकाराम महाराज सांगतात की जिथे सज्जन जन्म घेतात तिथे दुष्टच जन्म घेतात. जिथं मंगल आहे तिथं अमंगलाचा प्रवेश हा होतोच. जिथं देव आहे तिथं दानव आहेत, नाही का? त्याच्यामुळं आपल्याला या गोष्टीला सामोरं जावंच लागणार. सगळे सज्जन तुम्हाला भेटतील असं कधी होणार नाही. मग आता मनुष्य तुकाराम सांगतात ते संगत, प्रारब्ध आणि देहबुद्धी यामुळे माणूस दुष्ट बुद्धी त्याची उचल खाते. <clears throat> एखादा माणूस खूप चांगला आहे, सज्जन आहे, तो काही वेळा एकदम चुकीचं वागून जातो. किंवा एखादा दुष्ट माणूस आहे, राक्षस आहे, अगदी नेहमी लोकांना त्रास दिला, अनेक वेळा शिक्षा भोगली, पण तो अचानक एखादं चांगलं काम करून जातो. मग ही जी दुष्ट आणि सुष्ट बुद्धी आहे ही त्याला कोणती संगत किंवा कोणती परिस्थिती आहे त्याच्यानुसार ती उचल खाते. म्हणून पूर्वसकृतामुळे काही लोक सज्जन बनतात, काही जण दुष्ट बनतात. दोघांच्या व्यवहारातला फरक तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात.
आता तुकाराम महाराज दुष्टांचं वर्णन करताना काय सांगताय की दुष्ट लोकांची नजर नेहमी इतरांचं वाईट करणं याच्याकडंच असतं. कोणाला कमीपणा देता येतो का, कोणाच्या कार्यक्रमात काही न्यून दिसतं का, म्हणजे वाईट दिसत नाही त्याला, चांगलं दिसतच ना, वाईटच दिसतं. मग त्याच्यामधल्या खोड्या काढायच्या, त्याचा प्रोपगंडा करायचा, नाही का. एखाद्या लग्नामध्ये जेवण काही पडलं काय, अरे सगळे लोक उपाशी गेले, अरे बाबा 2000 लोक बोलले, 4000 जेवल्यावर अन्न कमी पडणार. मग पुन्हा शेवटच्या पंक्तीसाठी शिजवलं, मग थोडासा तो प्रॉब्लेम येणारच आहे कोणाच्याही लग्नात येत की आपण बोलवले त्याच्यापेक्षा जास्त लोक बोलले. आता समजा माझ्या घरात मला आमंत्रण दिलं तर त्यांची अपेक्षा लाडे एकटे येतील आणि मी जे सगळे 8-10 जण फॅमिलीसह घेऊन गेलो, असे जर प्रत्येकाने विचार केला तर त्यांचं बजेट वाढतं. बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडतात की बोलवलं जातं दोघा नवरा बायकोला, ते सगळे नातेवाईक पोरं बाळं घेऊन येतात, त्याला आहे ना जेवण चांगलं, 51 रुपये आहेर करायचं आणि 8 जण जेवून जायचं. आता ही मनोवृत्ती लोकांची वाढलेली आहे, तर त्याच्यामुळं असा प्रकार घडतो, तर त्याच्यामध्ये दोष काढला जातो. तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात आहे की सज्जनांचा मोठेपणा काही वेळा सहन होत नाही. एखाद्या माणसाला सगळे चांगलं म्हणायला लागले तर एखाद्याच्या पोटात उगाचच दुखतं, मग तो मग काही सांगतो ते कसलं सज्जन आहे, नाही का, मी स्वतः पाहिलं त्याला दारू पिताना, मी स्वतः पाहिलं त्याला सिगरेट ओढताना, सरळ ठोकून मोकळा होतो. 10 जणांना सांगितलं, 2 लोकांना पित असतील बाबा दारू, काय आपल्यासमोर तर खूप सज्जन प्रवचन करतात, पाठीमागं दारू पितात का काय कोण असतो. पण त्या दुष्ट माणसाच्या पोटात दुखतं की याला लोक सगळे नमस्कार का करतात, याला चांगलं का मानतात, मला का नाही म्हणत. आणि मग तो त्यांच्याविषयी खोट्या बातम्या पसरवायला सुरुवात करतो. पसायदानामध्ये ज्ञानेश्वर माऊली या लोकांसाठी खळ, जे खळांची व्यंकटी सांडू असं म्हटलेलं आहे, की दुष्ट माणसाची दुष्ट बुद्धी नाशी होते. भूर्तहरी म्हणून एक येऊन गेलेले आहेत, त्यांनी एका आपल्या गुणविशेष दृष्टांत सांगताना हे संस्कृत श्लोक सांगितलेला आहे. अकरुणत्वम कारणम विग्रहा परधने परयोषितीच स्पृहा सृजन बंधुजनैव सहिष्णुता प्रकृती सिद्धमिदम ही दुरात्म नाम. जे कोणावरही दया न करणे, विनाकारण भांडणे, परधनाची इच्छा ठेवणे, परस्त्रीचा अभिलाष ठेवणे, सज्जनांचा आणि भाऊबंधांचा उत्कर्ष सहन न होणे, हे सर्व दुष्टांचे प्रकृती सिद्ध गुण आहे. म्हणून पूर्वीचे लोक सांगायचे, बाबा घरचं खा पण झाकून खा. काय होतं की तुम्ही प्रेमाच्या भरामध्ये अभिमानाने काही गोष्ट सांगायला गेले तर लोकांना त्याचा आनंद कमी होतो, वाईट जास्त वाटतं.
नाही का? आता तुम्ही मुलगा पास झाला आणि पेढे वाटायला लागले, तर ज्याचा पोरगा नापास झाला त्याच्या पोटात दुखतो, तो लागतो ओरडायला, कसले पेढे वाटता, एवढं काय पोराने गुण उधळले तुमच्या. कारण त्याचा राग का असतो, स्वतःचं पोरगं नापास झालं. आले का? आता एखाद्या मुलीचं लग्न ठरलं आणि त्याच्या शेजारच्या मुलीचं लग्न नाही ठरलं, मग तो खोड्या काढायला लागतो, कसलं काय अहो ते स्थळ आम्हाला पण आलं होतं, आम्ही नाकारलं त्यांना, ते काय पोरगं फालतू आहे, यांना कसं काय पसंत पडलं. तर त्याच्या इतका दळफळाट होतो की या पोरीला चांगलं स्थळ मिळालं, माझ्या पोरीला का नाही पसंत. लोक खोट्या बातम्या सुरुवात करायला करतात. तर भर्तृहरी सांगतात आहे की आपल्या भाऊबंधांबद्दल सुद्धा त्यांच्या मनात द्वेष निर्माण होतो. तुम्ही पेपरला अनेक उदाहरणं वाचले असेल की भावाने भावाचा खून केला, नाही का? असे कारण काय की एका भावाची प्रगती दुसऱ्या भावाला सहन झाली नाही. तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात आहे की दुर्जनाजवळ विद्या असली, जर एखादा दुर्जन विद्वान आहे तर तो ज्ञानदान करत नाही, चांगलं त्या बुद्धीचा वापर करत नाही, तर तो काय करेल, वादविवाद करेल. धन असले तर दान धर्म न करता धनाने मदोन्मत्त होईल, त्या धनाच्या वापरानं दुसऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करेल. त्याच्या अंगात ताकद असेल तर इतरांना सहाय्य न करता पीडा पीडा देईल, मारहाण करेल. अशा दुर्जनांना, सज्जन माणसांना त्रास देणे हा त्यांचा आवडता उद्योग असतो. म्हणून कोणाशी चांगले चाललं तर दुष्टांना त्यांचं वाईट वाटतं. म्हणून आपलं चांगले ते अगदी जवळच्या लोकांना सांगा. तुम्हाला लॉटरी लागली तर कोणालाही सांगू नका, कारण लॉटरी लागली तर इतरांच्या पोटात जास्त दुखतं. शेजारच्या, आता समजा तुम्हाला लॉटरी लागली, मी काय ना काही नाही साहेब पार्टी द्यायला पाहिजे बरं का, माझा आनंद तेवढाच. पण तुमच्या भावाला वाईट वाटेल, चालेल याला काय लॉटरी लागली, मला काय लागले. म्हणून काही गोष्टी लपून ठेवाव्यात असं पूर्वीचे लोक सांगत असत, कारण जगामध्ये दुष्ट लोक खूप असतात, त्याच्यामुळं त्यांच्यापासून आपल्या काही चांगल्या गोष्टी लपून ठेवलेलं चांगलं असतं. खूप जण मुलीचं लग्न ठरलं, मुलाचं लग्न ठरलं, सांगतच नाहीत लोक, का तर लोक काड्या करतात. मी स्वतः आता माझा ज्योतिषाचा व्यवसाय आहे, तर माझ्याकडं खूप वेळा एक जसं उदाहरण म्हणून सांगतो, अशी तर खूप उदाहरणं आहे. एक बाई आली, ते म्हणले, अहो आमच्या गावातलीच मुलगी आहे, आमच्या मुलाला पसंत पडली आणि आता आम्ही बैठक घेणार होतो, तो मुलीचा मामा आला आणि तो म्हणलं, मुलीला तुम्ही कधी होकार देणार आहे, आमच्या मुलीला हार्टचा त्रास आहे, तर आमची इच्छा आहे लवकर लग्न व्हावं. म्हणजे काडी करून तो निघून गेला.
त्या माझ्याकडे आल्या, अहो तुम्ही तर म्हणले कुंडली चांगली जमली आणि मुलीचा मामा तर सांगितलं तिला हार्टचा त्रास आहे. मी म्हणलं मी तुम्हाला लिहून देतो या मुलीला हार्टचा त्रास नाही. तुम्ही एक काम करा, माझ्यावर विश्वास ठेवू नका, डॉक्टरवर तर ठेवाल ना, तुम्ही डॉक्टरकडे त्या मुलीला घेऊन जा, तिची सगळी तपासणी करा, ECG काढा, काय अजून करायचं करा. ते जर म्हटले हार्टचा प्रॉब्लेम आहे तर तो सगळा खर्च मी देतो, लग्न मोडा मग. पण झालं नाही, त्या मामाला रस्त्यामध्ये धरून हाणा. मग त्यांनी मुलीच्या आईबापाला सांगितलं, तर तिला कधीच त्रास नाही होत, तर कामाला जाते, ड्युटीला आहे, शिक्षिका आहे, चांगलं आहे, तुम्ही काय करता? मग ते सगळे मिळून आमच्या हार्ट स्पेशालिस्टकडं गेले. हार्ट स्पेशालिस्ट सगळे त्याला संधी मिळाली, त्यांनी सगळ्या 2D echo, ECG वगैरे काढले आणि शेवटी लिहून दिले या पोरीला कोणता हार्टचा त्रास नाही. आता कारण काय मामाने जाऊन भेटायचं, तर तिला हार्टचा त्रास आहे असं सांगून हे लग्न मोडा. मी उदाहरण सांगितलं की हा जो प्रॉब्लेम असतो ना, हा आपल्या जवळच्या लोकांमध्ये फार असतो. त्याच्यामुळं काही गोष्टी आपल्याला सावधतेने कराव्या लागतात, कारण या जगामध्ये दुष्ट जे लोक असतात त्यांना दयाबुद्धी नसते. मग ही दयाबुद्धी कोणाकडे असते, तर ही दयाबुद्धी संतांजवळ असते. आणि ज्याच्याजवळ संत म्हणजे दयाबुद्धी आहे त्याच्याजवळ परमेश्वरसुद्धा ऋणी राहतो. अशा दयावान सज्जनांचं ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण वर्णन करतात आहे. का पावे शीतलता लाहे की ते डोळ्यांची लागी होय, तैसा परसुख जाय सुखावत जो. आपले डोळे चुरचूर करायला लागले तर आपण काय करतो, पाय थंड पाण्यात ठेवले की डोळे शांत होतात. डोळ्याला मध्ये गार पाणी लावत नाही आपण, काय करतो, पाय थंड करतो. पायाची जी थंड गारवा आहे तो डोळ्यामध्ये उतरतो, आपल्याला छान वाटतं. तसं परसुख जाय सुखावत जो, तसं दुसऱ्याच्या सुखाने जो आनंदित होतो तो खरा संत सज्जन होय. किंबहुना तृषिता लागी पाणी आरायले असे जग. तहाने लागल्या लोकांची तहान भागवण्यासाठी पाण्याचा जन्म झालेला आहे. तैसे दुःखितांचे सैलभागी जिनेत आहेत. तसे संत सज्जन काय लोकांचं दुःख दूर करण्यासाठी जन्माला आलेले असतात. तो पुरुष वीर राया मूर्तिमंत जाण दया, तो उदय जताची तया ऋणिया लाभे. असे मूर्तिमंत संत आपल्याला लाभणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे. तुकाराम महाराज सांगतात की असे दयावान संत उपकार करण्याकरता जन्मलेले असतात. रविचंद्रो घना वृक्षा नदी गावश्च सज्जना, येते परोपकाराय युगे देवेन निर्मिता. हे लोक काय आहेत, रवी चंद्र नाही का, ढग, वृक्ष, नदी हे लोक काय आहेत? हे सगळे लोकांवर उपकार करण्यासाठी जन्माला आलेले आहेत. आपल्याला परमेश्वराची प्राप्ती हे आपलं नेहमीचं ध्येय आहे. मग हे ध्येय कधी पूर्ण होतं? तर आपण सज्जनांच्या संत संगतीमध्ये गेलं की होतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकार, असं तुकाराम महाराजांचं वचन आहे. त्याच्यामुळं जगाने किती त्रास दिला तरी जगाचं कल्याणच चिंतायचं असं संत सज्जनांचं ब्रीद असतं. म्हणून आपण नेहमी त्यांच्या संगतीत राहिलं की ते गुणसुद्धा आपल्यामध्ये यायला लागतात आणि परमेश्वर आपल्याला जवळ यायला सुरुवात होते. एकीकडे दुर्जनांचा विनाकारण त्रास आणि सदैव परोपकार करणारे सज्जन या दोघांचेही व्यवहार नेहमी चालू असतात. सज्जन त्यांचं काम सोडत नाही, चांगलं वागणं, आणि दुर्जन त्रास द्यायचं काम सोडत नाही. या दोघांमध्ये आपण कोणाची निवड करायची, नाही का? काही वेळा काय होतं, दुष्ट माणूस तोंडावर गोड बोलतो, आपल्या जाळ्यामध्ये आपल्याला ओढतो आणि मग आपण त्याच्या गोड बोलण्याला फसतो आणि मग आपल्या आयुष्याचं नुकसान करून घेतो. तुम्ही पाहिलं असेल की सध्या सायबर फ्रॉड, लोक गोड बोलतात, तुम्हाला बँकेत ठेवलं तर 10% मिळणार, मी देतो ना 18%, लिहून देतो स्टॅम्प पेपरवर. आपल्याला वाटतं 18% व्याज मिळेल, स्टॅम्प पेपर लिहून देतो, घर लिहून देतो, मग काय हरकत, सगळं खोटं असतं. मग व्याजाच्या मोहापायी लोक काही पतसंस्थेत पैसे ठेवतात, काही फालतू कुठंतरी डिपॉझिट ठेवतात, कोणाला व्याजाने देतात आणि ते पैसे बुडल्यावर रडून बसतात. ते माणूस विचार करून फसवायच्या हेतूनच आलेला असतो. त्याच्यामुळं अशा लोकांपासून आपण नेहमी सावध राहायला पाहिजे. म्हणून आपल्याला संतांच्या संगतीमध्ये राहावं. आपल्या इतिहासामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक संत सज्जन होऊन गेलेले आहेत. त्यांचा इतिहास पाहत त्यांना त्रास दिला लोकांनी तरी ते कसे चांगले वागले, तसं आपणही आपलं वागणं आयुष्यामध्ये ठेवावं. आपण चांगल्या लोकांच्या संगतीत गेले की आपलं नुकसानही होत नाही, मनही शांत राहतं. एक पुढारी आहे, मग तो मोठा माणूस आहे, त्याच्यापासून मला पुढं काहीतरी फायदा होईल असं कधीही नसतं. उंदरा एखाद्या नागाची सावली खाली पडली, त्या सावली जर उंदीर येऊन बसला तर त्याचा आयुष्याचा नाश होणार. तसंच आपण जर मोहाच्या पायी कोणाच्या पुढाऱ्यांच्या, एखाद्या आमदाराच्या, एखाद्या खासदाराच्या नादी लागलो तर आयुष्याचं नुकसान होणार हे नक्की. म्हणून चांगल्या लोकांच्या नादी लागावं, वाईट लोकांपासून दूर राहावं, एवढं तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात. तर आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.